सर, काय प्रकार झाला होता आणि किती जणांना अटक केली आणि काय?
दिनांक एकोणतीस दोन दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी आमच्या निर्भया पथकातील महिला पोलीस व आम्ही साध्या वेशामध्ये पेट्रोलिंग करीत पंढरपूर येथील मूकब मूकबधीर विद्यालयामध्ये गेलो. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या मूकबधीर विद्यालयातील मुलींशी आमच्या निर्भया पथकातील महिला पोलिसांनी खोलीमध्ये घेऊन चर्चा केली. त्यांना काही बॅड टचचे अनुभव आहेत का याबाबत विचारणा केली असता त्या मुलींनी इशारे करून त्यांना काहीतरी सांगायचं होतं, परंतु आमच्या महिला पोलिसांना नक्की काय झालं हे समजून येत नसल्याने आम्ही दुसऱ्या दिवशी सोलापूर येथील मूकबधीर विद्यालयातील विशेष शिक्षिका गाताडे मॅडम आणि महिला पोलीस महिला पोलीस उपनिरीक्षक मरे मॅडम यांना घेऊन पुन्हा त्या विद्यालयात गेलो. त्या विद्यालयात उपस्थित असलेल्या मुलींशी गाताडे मॅडम यांनी यांनी त्यांच्या भाषेत संवाद साधला. त्यावेळी असे लक्षात आले की शाळेतीलच चार शिक्षक त्या ठिकाणी असलेल्या चार मुलींना वेळोवेळी एकटे एकटीला गाठून त्यांच्याशी बॅड टच करत होते, नको तिथे हात लावत होते आणि त्यांचा वेळोवेळी विनयभंग करत होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर आमच्या निर्भया पथकातील महिला पोलीस शिपाई मनेरी मॅडम यांनी झाल्या प्रकाराबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे तीनशे चोपन्न प्लस बाललैंगिक अत्याचार अधिनियम कलम सात आठ नऊ दहा अकरा प्रमाणे एफ I R दाखल केली. त्यावरून गुन्ह्याचा तपास माझ्याकडे आला आणि मी तपासामध्ये जे काही नराधम शिक्षक आहेत त्या चारही शिक्षकांना अटक केलेली आहे. त्यांना कोर्टाने तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि तपास चालू आहे.
मुली अल्पवयीन आहेत का काय?
चारही पीडित मुली अल्पवयीन आहेत, मूकबधीर आहेत.
सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल को और बेल आइकॉन दबाना बिल्कुल ना भूलें।